बदला घेण्यासाठी बाळगले पिस्टल, एक पिस्टल व एक राऊंड जप्त. गुन्हा शाखा युनिट 3 कडून अटक. गुन्हा शाखा युनिट 3 पुणेकडील पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर चित्ते यांना मिळाले बातमीवरून इसमे नामे आकाश बळीराम विडकर, वय 24, राहणार सावित्रीबाई फुले वसाहत, नवशा मारुती जवळ, दत्तावाडी, पुणे यास दिनांक 11/1/2025 रोजी 12-5 वा DP रोडवरील बस स्टॉपसमोर येरवडा, पुणे येथून पकडून त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तल, एक राऊंड असा एकूण 40,500 रुपयांच्या किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. नमूद आरोपीकडे केलेला तपास आरोपी आकाश बळीराम बिडकर याचा चुलत मामा बरोबर जमिनीच्या कारणावरून वाद झाला असल्याने व त्याने जीव मारण्याची धमकी दिली असल्याने त्याचे सदरचे पिस्तल हे आरोपी नामे सुभाष बाळू मरगळे, वय 24, राहणार सन 24, मरगळे हाऊस, जाधवनगर, वडगाव बुद्रुक, पुणे याच्या मस्तगतीने पाहिजे आरोपी राहणार हडपसर, पुणे याच्याकडून विकत घेतलेला असल्याचे तपास निष्पन्न झालेले आहे. नमूद दोन्ही आरोपी अटक केले असून पाहिजे आरोपीचा शोध सुरू आहे. पाहिजे आरोपी हा पोलीस अभिलेखावरून आहे. नमूद आरोपीवर अलगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 05/2025, आर्म ॲक्ट 3 25, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 36 सह 135 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून गुन्ह्याचा तपास ज्ञानेश्वर ढवळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, गुन्हा शाखा युनिट 3, पुणे शहर हे करीत आहे. सदरची कामगिरी ही माननीय उपर पोलीस आयुक्त गुन्हे श्री शैलास बलकवडे, पुणे शहर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे, पुणे शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 श्री गणेश इंगळे, पुणे शहर याच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 3चे प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रंगराव पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे, पोलीस अंमलदार शरद वाकसे, सचिव कळंबे, सुजित पवार, ज्ञानेश्वर चित्ते, गणेश शिंदे, सोनम नेवसे याचे पथकाने केली आहे.